नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झणझणीत रसदार आणि घरच्या घरी होणारी ही झणझणीत मिसळ. चला तर मग लगेच सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे आपण मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकीला छान मोड काढून घेतले आहे आणि उसळ ही आपण मटकीची करणार आहोत. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली मटकी ही एका पातेल्यामध्ये घ्यायची. आता या मटकीमध्ये पाणी घालायचं आणि ही मटकी छान मऊसर उकडवून घ्यायची. इथे मी पाणी जास्त घालणार आहे, कारण जो मटकी उकडताना जो स्टॉक तयार होणार आहे त्याची आपण करी बनवणार आहोत. आता हे छान उकडण्यासाठी आपण गॅसवरती ठेवून देऊया. आता ही मटकी उकडताना आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालून ही मटकी आपण उकडवून घ्यायची आहे. छान हे आता आपण एकत्र करूया. कुकरमध्ये 2 ते 3 शिट्यांमध्ये ही मटकी छान उकडून येते. आता हिला छान उकळी येत आहे. मटकी छान उकळेपर्यंत आपण मिसळसाठी मसाल्याची तयारी करूया. इथे आपण काळ्या मसाल्यासाठी उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, थोडंसं लसूण, आलं आणि कोथिंबीर घेतली आहे. आता हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत इथे छान मटकी आपली आता शिजत आलेली आहे. बघूया आपण मटकी छान शिजली आहे का. इथे आपला मटकीचा स्टॉक तयार करून झालेला आहे. आता इथे आपण छान मसाला भाजून घेऊया. कांदा छान लाल रंग होईपर्यंत भाजायचा आहे. जितका आपण मसाला छान भाजणार आहोत तितकी आपली मिसळ छान झणझणीत आणि टेस्टी होणार आहे. इथे आपण कांद्यामध्येच लसूण आणि आलं सुद्धा भाजून घेतलेलं होतं. आता आपण हे काढून घेऊया. आणि आता इथे मी ओल्या खोबऱ्याचे जे काप आहेत हे मी छान खमंग भाजून घेणार आहे. सुकं खोबरं सुद्धा घेऊ शकता मसाल्यासाठी. इथे मी ताजं नारळ घेतलं आहे. खोबरं इथे छान खमंग लाल भाजून झालेलं आहे.
ते मसाल्यासाठी खोबरं, कांदा आणि कोथिंबीर छान आपण लालसर भाजून घेतलेला आहे. आता हा मसाला छान बारीक करून घ्यायचा. आता मसाले भाजताना आपण इथे खडे मसाले घातले नाही आहेत, कारण इकडे आपण खड्या मसाल्यांची पावडर घालणार आहोत. इथे 2 चमचे गरम मसाला घेतला आहे. आता हा मसाला छान एकजीव करून घ्यायचा. आता हा मसाला छान बारीक करून घेऊया. हे बघा, आपलं मिसळसाठीचं वाटण तयार झालेलं आहे. मसाल्यामध्ये जास्त पाणी घातलेलं नाही आहे. आता आपण स्टॉकची करी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे आपण आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. करी करण्यासाठी तेल जास्त घ्यायचं म्हणजे तरी छान येते. तेल गरम झालं आहे. आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा तेलामध्ये छान परतायचा. थोडासा आता आपण कांद्यामध्ये हिरवा मसाला घालून घ्यायचं. छान आता आपण हे एकजीव करून घेऊया. आता झाकण मारून हे 5 मिनिटं छान शिजवून द्यायचा कांदा. ओके, कांदा थोडा गुलाबीसर झालेला आहे. आता आपण हे हलवून घ्यायचं आणि यामध्ये टोमॅटो घालायचा बारीक चिरलेला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता एक 5 मिनिटं झाकण ठेवून हे छान शिजवून घ्यायचं. हे छान मऊ होत आलेलं आहे. छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण मसाले घालूया. इथे आपण 2 चमचे घरगुती मसाला घातलेला आहे. थोडीशी हळद घालायची. आता मिसळला झणझणीतपणा येण्यासाठी आपण इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे आणि इथे मी 1.5 चमचा मिसळ मसाला घातला आहे. त्याने चव खूप छान येते. आत्ता आपण हे मसाले सगळे एकत्र करून घ्यायचे, छान हलवून घ्यायचे. आता हे मसाले करपू नये म्हणून इथे आपण मसाल्याचं थोडंसं पाणी घालून घेते. छान आता हे एकजीव करून घेऊया.
आता जो वाटलेला मसाला आहे तो आता आपण इथे घालून घ्यायचा आहे. आता हे छान एकजीव करून घ्यायचं. आता हा जो मसाला आहे हा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा, म्हणजे मिसळला खूप छान आणखी चव येते. एक 5 मिनिटं हे झाकण मारून ठेवूया. आता मसाल्याला बाजूने छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला आपला चांगला भाजलेला आहे. आता आपण हे हलवून घ्यायचं. आता या करीमध्ये आपण जी मटकी उकडलेलं जे पाणी आहे, जो स्टॉक आहे तो आपण यामध्ये घालायचा आहे. थोडंसं हलवून घ्यायचं. आता आपल्याला जितकी कन्सिस्टन्सी हवी आहे तितकं ठेवायचं. यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालणार आहे, गार पाणी नाही घालायचं, त्याने चव उतरते. हे आपण थोडंसं पातळच ठेवणार आहोत, जास्त घट्ट नाही ठेवणार आहोत. हे बघा, एकदम छान लाल भडक आणि झणझणीत आपला इथे रस्सा तयार झालेला आहे. आपण आता इथे चवीनुसार मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालून घ्यायची. आणि आता या करीला 10 मिनिटं छान उकळवून द्यायचं, म्हणजे मसाल्यांचा सगळा जो सुगंध आहे आणि झणझणीतपणा आहे तो सगळा तरीमध्ये उतरतो. इथे छान 10 मिनिटं मस्त हा रस्सा आता आपण उकळवून दिलेला आहे. इथे आपली मिसळसाठी झणझणीत तरी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची, झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. आता आपण छान मटकीला तोपर्यंत फोडणी घालूया. कढईमध्ये इथे आपण तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की थोडंसं जिरं घालायचं आणि थोडंसं हिंग घालायचं. आता थोडीशी लाल मिरची पावडर घालायची, थोडीशी हळद आणि आता हे छान हलवून घ्यायचं. आणि जी उकडलेली मटकी आहे ती आता आपण यामध्ये घालून घ्यायची. हे छान मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपण मटकी उकळताना मीठ घातलं होतं आणि रशात सुद्धा आपलं मीठ आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालायची. एक 5 मिनिट आता हे छान हलवायचं, झाकण ठेवायचं आणि 1 ते 2 मिनिटच ठेवायचं आणि गॅस बंद करायचा.
इथे आपली सुकी मटकी तयार झालेली आहे. आता आपण झाकण ठेवून देऊया आणि आता बटाट्याची भाजी घालायला घेऊया. आता इथे तेल तापलं आहे, मोहरी घालायची, थोडंसं जिरं घालायचं, कढीपत्त्याची पानं घालायची आणि हिरवी बारीक चिरलेली मिरची घालायची आणि उभा चिरलेला पातळ कांदा घालायचा. आता हा कांदा तेलामध्ये छान परतवायचा. इथे आपण तेल कमी घातलेलं आहे. आता हे झाकण मारून छान शिजवून द्यायचं. कांदा छान परतला आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हे छान आता आपण हलवून घेऊया. आता आपण यामध्ये उकडलेले बटाटे घालायचे. इथे बटाटे मी कुस्करून घेतलेले आहेत, थोडेसे जाडसरच ठेवलेले आहेत, खाताना खूप छान लागतात ते मिसळमध्ये. आता हे छान एकजीव करून घ्यायचं. आता थोडीशी वरून बारीक हिरवी चिरलेली कोथिंबीर घालायची. थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. आता हे छान हलवून द्यायचं आणि 5 ते 7 मिनिट आपण हे वाफ येण्यासाठी ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. वाफ येऊन झालेली आहे. आता आपण ही झणझणीत तर्री मिसळ सर्व करून घेऊया. आता ही मिसळ सर्व करताना आपण खाली उकडलेली बटाट्याची भाजी घालायची, त्यावरती मटकीचे दाणे पेरायचे आणि हा त्याच्यावरती झणझणीत तर्री रस्सा टाकायचा, थोडंसं फरसाण घालायचं आणि कांदा पेरायचा आणि थोडीशी बारीक हिरवी चिरलेली कोथिंबीर घालायची. एकच नंबर ही झणझणीत मिसळ लागते. आता ही गरमागरम झणझणीत तर्री मिसळ वरून कांदा, कोथिंबीर आणि लिंबाचा रस पिळायचा आणि क्रंचीसाठी फरसाण घालायचं. आहा, एकच नंबर लागते ही मिसळ. आणि हो, सोबत पाव तर हवाच. घरच्या घरी सोप्या पद्धतीने ही झणझणीत मिसळची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हाच भेटूया अशाच नवनवीन स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.